शाहुवाडी तालुक्यातील पणुंद्रे म्हाळसावडे ग्रामपंचायत हद्दीतील गायरान जमिनीत लावलेली ऑस्ट्रेलियन जातीची 406 आणि जांभूळ, साग, ऐन, किंजळ, नाना अशा 237 झाडांची बेकायदेशीर वृक्षतोड करण्यात आली आहे. ठेकेदाराच्या या कृत्याबद्दल ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. या प्रकरणी ठेकेदारासह ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामसेवकावर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थ सचिन कांबळे यांनी मलकापूर शाहुवाडीच्या वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांकडे केली आहे. शाहुवाडी तालुक्याच्या ठिकाणापासून 15 किलोमीटरवर पणुंद्रे म्हाळसवडे ग्रुप ग्रामपंचायत आहे. 15 ते 20 वर्षांपूर्वी ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीनं ऑस्ट्रेलियन बाभूळसह अन्य प्रकारची झाडं लावली होती. ही झाडं मोठी होऊन परिसरात जंगल तयार झालंय. त्यामुळे विविध प्राणी पक्षी यांना हक्काचा निवारा मिळाला होता. या निसर्गरम्य परिसराला ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांची दृष्ट लागली आणि या परिसरातील झाडं विकण्याचा ठराव ग्रामपंचायतीनं केला. सुमारे 406 ऑस्ट्रेलियन झाडं तोडण्याचा ठराव करून मूल्यमापनासाठी वन विभागाकडे प्रस्ताव दाखल केला. वन विभागानं त्या झाडांची 3 लाख रुपये किंमत ठरवून झाडं तोडण्याचा परवाना दिला. सुमारे 25 ते 30 लाख रुपये किंमत असणाऱ्या झाडांचा लिलाव कवडीमोल दरानं करून ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी मोठा ढपला पाडल्याची चर्चा ग्रामस्थांमध्ये सुरू आहे. गायरांमधील झाडं तोडताना तहसीलदारांची परवानगी घेतलेली नाही. तसंच ठेकेदारानं ऑस्ट्रेलियन बाभुळाऐवजी ऐन, किंजळ, नाना, साग, जांभूळ जातीची 237 झाडं जादा तोडल्याचं आढळलंय. मात्र ग्रामपंचायतीनं ठेकेदारावर कोणतीच कारवाई केलेली नाही. त्यामुळे सचिन कांबळे यांच्यासह अन्य ग्रामस्थांनी वनविभागाच्या अधिकारी उज्ज्वला मगदुम यांना भेटून निवेदन दिलंय.